Hello guys, welcome to my YouTube channel. तर आज आहे पिल्लूच्या शाळेत दिंडी. तर पिल्लूला करायचं आहे रुक्मिणी आणि तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. बघूया आपण कसं मला जमतंय पिल्लूसाठी आवरायला.
आता आम्ही कशी मेहंदी दोन टाकले.
आणि पिल्लूला साडी घातलेली आहे आत्ता जस्ट आणि पिल्लूचा मेकअप करायचा आहे ना पिल्लू. सो
आता तुम्हाला बाल कलर घेऊ काय?
अशी साडी घातलेली आहे बच्चूला आणि सगळा पसारा पडलेला आहे. पिल्लूचा मेकअप आवरायचा आहे आता आणि मला पण आवरायचं आहे. चला आता पिल्लूला साडी घालून घेतलेली आहे, थोडासा मेकअप करणार आहे. तर तुम्ही नक्की पहा व्हिडिओ कसा वाटतो ते पण सांगा. आणि चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा.
नाही का हे लाव ना.
चल येस, आज पिल्लूचा मेकअप थोडासा करायचा.
मम्मी काय लावते आजी मम्मी आजी अशी नाही अशी करते. आता गडलं घालते. ते म्हणतात तुम्हाला काय करायचंय बाबा?
आणि थोडं थोडंसं मी आपलं जे यूज करतो ते पण पिल्लूला लावणार आहे. सगळं कन्सिलर, फाउंडेशन, कॉम्पॅक्ट वगैरे.
कुठं बा
तुला नाही जमणार.
पडलं. दाखव दाखव. मी लावते मम्मा, मी लावते मम्मा, मी आजी बघते.
हां
मम्मी काय करते बघा. मम्मा मी लावते आता.
नको दाद्या, तुला जमत नाही, तू छोटा आहे ना अजून. मी करते ना, मग करणार नाही. करू का नको?
आमची मम्मी काय करते? वय तू आता बोला ना इकडे मग आता तुमचा
इकडं बघ ना. ओ सॉरी सॉरी सॉरी, लागलं.
मग पायात मग मम्मी पोचायचे हे ना.
आता मी पूर्ण मेकअप झाल्यावरतीच तुम्हाला दाखवते, कारण पटपट आवरायचं आहे, त्यामुळे एवढा असा वेळ नाही आहे. पिल्लू मध्ये मध्ये करते. तर तर दागिने घालून मेकअप करून तयार झाले, पण केसात टोप घातला नाही कारण गरम होत होता. त्यानंतर ना आता आम्ही निघालेलो आहे आणि तुळस आमच्या मॅडमनी काढली की लगेच तोडून टाकली. आता आमचं आवरले, आता आम्ही चाललेलो आहे शाळेत. मग आणि फक्त गंधासाठी वाटायचं की अर्धावट मेकअप आहे म्हणून गंधाने कशी शोभा येऊन जाते. तर चला म्हणलं लावून घ्यावं. आणि मला आवडतं असं गंध लावायला, म्हणजे अष्टीगंध, आणि ते पण असं कार्यक्रमाला किंवा आपण देवाला गेल्यावर लावतो तर आणखीही शोभा येते. तर तसंच आणि त्यांनी शाळेत आणलं होतं त्या शेजारच्या ताईंनी त्या सगळ्या मुलांना लावायसाठी, कारण त्यांची पण छोटे वारकऱ्यांची दिंडी होती म्हणून. सो आता माझं झालेलं आहे लावून आणि पिल्लूला पण लावलेलं आहे आमच्या. सगळ्यांचं आमचं आवरून झाले. तर आमचे सगळे आवरून झालेले होते आणि लहान मुलं खूप क्यूट दिसत होते, छोटे छोटे वारकरी आलते. आणि आमच्या आनंदीला भेटला होता रुक्मिणीचा रोल आणि आमचा तो चकुला त्याला भेटला विठ्ठलचा, पण थोडं जास्त गोरा असल्यामुळे एवढंही वाटत नव्हता. थोडा सावळा करायला पाहिजे होता, पण एवढा असा वेळ नव्हता. आणि नऊ दहाच्या दरम्यानच बोलवलं होतं आणि मी तर सगळ्यात उशिरा गेले ते दहा वाजता, त्यामुळे जरा जास्त गडबड झाली.
एक छोटी सी गाड़ी लेने से पहले टेस्ट ड्राइव करते हो ना, तो शादी से पहले नो टेस्ट ड्राइव.
हा? घरी जाताना न्यायचा. आता पिशवीत ठेवायचा आपल्या, नाही अलीकडे द्यायचा. ती घालायचंय अजून.
लवकर बांध ना.
पिल्या इकडे बघ आनंदी.
तुझ्या मुरलीने तहान भूक हरली रे, नको वाजवू
हळूहळू या चकुल्या, तिला धर.
आम्हाला पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारी
अगं तू थांब, माग चकुल्यावर चालायचं. बोलले नाही तुला कधी. अगं रेस मध्ये जायचंय का?
गरम व्हायला लागला. ए चकुला मागं थांब, आनंदी पशी. चल चल दाद्या, चकुला चल की. चल अगं चल की पटापट, चकुल्यावर चल,
मार्क्स रिलेटिव्ह आहेत, दहा असोत किंवा शंभर, सगळे सारखंच.
चकुल्यावर चालायचं. चल अगं चल. चला थांबा इकडे.
होय, काकी नाही ते घरी?
रानातली आई.
काकी आहेत का? काकी आहे का घरी?
आहे की तुम्ही सांगितलं नाही आधी म्हणते ती मग काय.
सांगितलं नाही काकी. हा, आहेत का?
आता जाऊया सांग. नाही ए इकडे बघा. ए छकुला वर बघ, वर इकडं.
पाच पाळा इकडं, पाच पाळा आणि.
लय मोठी दिंडी दिसती निघालेली.
ती पसरून चालती म्हणून तशी दिसते.
दुसरं लावा, दुसरं लावा, दुसरं लावा, भक्ती गीत लावा दुसरं. युट्यूबला आधी.
हा काय
रूप पाहता लोचने, रूप पाहता लोचने, सुख झाले ओ साजणी, सुख झाले ओ साजणी, झाले ओ साजणी, रूप.
त्यानंतर ना फुगडी खेळायला लागल्या बायका. ह्या होत्या आनंदीच्या म्हणजे मोठ्या मॅडम आणि ही होती चकुल्याची मम्मी, म्हणजे आमच्या शेजारच्या रेणुकाताई. ह्या दोघांनी फुगडी खेळली. मला तर खूप चक्कर येते, बघितलं तरी त्रास होतो. आपण काय त्या भानगडीत पडत. पाणी पाजावं तेवढं, नाहीतर मग मला हा हाय ना ते आमच्या आत्याकडं.
पाणी पाजू, पाणी पाजू आहे. तिला काय खेळा येतोय का हो?
<laughs>
बहुता सुकृतांची जोडी
आणि हा आहे आपली छोटी दिंडी म्हणजे छोटी वारकऱ्यांचा पार्ट वन आणि पार्ट टू ही लवकरच येईन आपल्या चॅनलवरती, त्यामुळे चॅनलला कनेक्ट राहा आणि भरभरून असं प्रेम द्या. आणि व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. आणि लहान मुलांना हँडल करणं भरपूर अवघड असतं. आमच्या आनंदीचं तुम्ही पाहिलं, मागे पुढे मागे पुढे किती वेळा सांगितलं तरी तेच. आणि रोड क्रॉस करताना आम्ही मेन रोडने काढणारी होती, तर त्यामुळे भरपूर अशी हे उठली होती. आणि त्यात प्रत्येकाचं वेगवेगळं वेगवेगळं लहान मुलांचं असतं, त्यामुळे पार्ट टूला नक्की पहा. आणि thanks for watching. भेटू.